नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती, त्यामधील पाठ दहावा रंगसाहित्याचे. आज आपल्याला रंगसाहित्याचे या पाठाचा अभ्यास स्वाध्यायामध्ये ज्या काही कृती दिल्या आहे त्या कृती सविस्तर अभ्यासून करायचा आहे. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण रंगसाहित्याचे या पाठाची थोडक्यात प्रस्तावना अभ्यासूया. तर प्रस्तावना: आपले विचार, भावभावना योग्य प्रकारे आणि प्रभावीपणे मांडायचे असतील तर भाषेवर प्रभुत्व हवे. मराठी भाषा विविध साहित्य प्रकारांनी समृद्ध आहे. या साहित्याच्या वाचनाने भाषेवर प्रभुत्व येते आणि जीवनानुभवही समृद्ध होतो. प्रस्तुत पाठातून विविध साहित्य प्रकारांचा परिचय करून देण्यात आला आहे. या साहित्य प्रकारांशी मैत्री केली तर मनोरंजनाबरोबर आपले ज्ञानही वाढेल असा संदेशही दिला आहे. नाट्य स्वरूपातील हा पाठ साहित्यातील विविध कलाकृतींचा परिचय करून देणारा आहे. आता आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या कृतींचा अभ्यास करणार आहोत. तर पहिली कृती आहे, प्रस्तुत पाठात आलेल्या साहित्य प्रकारांची नावे लिहा. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचे आहे. तर ती साहित्य प्रकारांची नावे आहेत कथा, कादंबरी, कविता, नाटक, चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णन. कृतीमध्ये दुसरा आहे आकृतिबंध पूर्ण करा. त्यामध्ये अ आहे कथेचे प्रकार. कथेचे चार प्रकार आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचे आहेत. तर उत्तर परिकथा, बोधकथा, विज्ञानकथा, ऐतिहासिक कथा हे कथेचे प्रकार आहेत. त्यामध्ये आ आहे कवितेची वैशिष्ट्ये. तर उत्तर कवितेची वैशिष्ट्ये आहेत आटोपशीर छोटे रूप, मोजक्या शब्दात मोठा आशय व्यक्त करणे, शब्दरचना अर्थपूर्ण व चपखल असते, कल्पनांचा सुंदर आविष्कार असतो. त्यानंतर ई आहे कवी कुसुमाग्रज. कवी कुसुमाग्रज यांचे आपल्याला मूळ नाव, त्यांचा काव्यसंग्रह, नाटक आणि प्राप्त पुरस्कार लिहायचा आहे. या प्रश्नाचे उत्तरसुद्धा आपल्याला आकृतीच्या स्वरूपात लिहायचे आहे. तर कवी कुसुमाग्रज यांचे मूळ नाव आहे वि वा शिरवाडकर. त्यांचा काव्यसंग्रह आहे विशाखा. त्यांचं नाटक आहे नटसम्राट आणि प्राप्त पुरस्कार आहे ज्ञानपीठ.
अशा प्रकारे आपण दुसरी कृती पूर्ण केली आहे. तिसरी कृती आहे फरक स्पष्ट करा. फरक स्पष्ट करण्यासाठी प्रश्न दिला आहे चरित्र आणि आत्मचरित्र. एका बाजूने तक्ता करायचा आहे, एका बाजूने चरित्र लिहायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने आत्मचरित्र लिहायचं आहे. चरित्र यामध्ये पहिला मुद्दा आहे थोर व्यक्तिमत्वाच्या आयुष्याची गाथा आणि आत्मचरित्र यामध्ये पहिला मुद्दा आहे स्वतःच्या जीवन प्रवासाचे तटस्थपणे केलेले वर्णन. चरित्र यामध्ये दुसरा मुद्दा आहे संघर्षमय कर्तृत्ववान जीवनाचे चरित्र सामान्य माणसांना प्रेरणादायी. आणि आत्मचरित्र यामध्ये दुसरा मुद्दा आहे आयुष्यातील विविध टप्पे, वळणे, भल्याबुऱ्या अनुभवांचे कथन. चौथी कृती आहे खाली दिलेल्या अनेकवचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. पहिले आहे अ रस्ते. रस्ते याचं एकवचन येते रस्ता आणि त्याचं वाक्य तयार करायचं आहे रस्ता नागमोडी वळणे घेत गावापर्यंत पोचला. आ आहे वेळा, याचा एकवचनी शब्द आहे वेळ आणि वाक्य तयार होईल जेवणाची वेळ झाली तरीही रमाकांत घरी आला नव्हता. तिसरा शब्द आहे भिंती, त्याचा एकवचनी शब्द येतो भिंत आणि वाक्य तयार होतो वाड्याची मागची भिंत पूर्णपणे खचली होती. त्यानंतरचा शब्द आहे विहिरी. विहिरी या अनेकवचनी शब्दाचा एकवचनी शब्द येतो विहीर आणि वाक्य तयार होते गावी परसातच एक जुनी विहीर होती. त्यानंतरचा शब्द आहे घड्याळे आणि त्याचा एकवचनी शब्द येतो घड्याळ आणि वाक्य तयार होते मामा शहरातून काव्यासाठी घड्याळ घेऊन आला. आणि शेवटचा शब्द आहे माणसे, याचा एकवचनी शब्द येतो माणूस आणि वाक्य तयार होते दुपारी उन्हामुळे रस्त्यात एकही माणूस दिसत नव्हता. पाचवी कृती आहे खालील शब्दांना पर हा एकच शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार होतात ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्दसंपत्तीचा अभ्यास करा, त्याप्रमाणे वेगवेगळे शब्द तयार करा. त्या ठिकाणी पर हा शब्द दिला आहे, त्यासमोर प्रांत आहे आणि उदाहरण म्हणून एक शब्द आपल्याला पूर्ण करून दिला आहे, जसे की परप्रांत. तसं भाषा याचं होते परभाषा, देश परदेश, ग्रह परग्रह, राष्ट्र परराष्ट्र. अशा प्रकारच्या जास्तीत जास्त शब्दांचा तुम्ही संग्रह करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. त्यानंतर सहावी कृती आहे खालील सामासिक शब्दांचा समास ओळखून तक्ता पूर्ण करा. शब्द दिले आहेत त्यासाठी यथामती, प्रतिदिन, आई वडील, चार पाच, त्रिभुवन, केर कचरा, भाजीपाला, चहा पाणी, आजन्म, गैरशिस्त, विटीदांडू, पापपुण्य, स्त्री पुरुष. या शब्दांचे आपल्याला द्विगु समास, अव्ययीभाव समास, वैकल्पिक द्वंद्व समास, इतरेतर द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास यामध्ये विभाजन करायचं आहे. तर पहिले आपण द्विगु समास यामध्ये येणारे शब्द लिहूया. तो शब्द आहे त्रिभुवन. त्यानंतर अव्ययीभाव समास यामध्ये येणारे शब्द आहेत यथामती, प्रतिदिन, आजन्म, गैरशिस्त. त्यानंतर वैकल्पिक द्वंद्व समास यामध्ये येणारे शब्द आहे चार पाच, पापपुण्य. त्यानंतर इतरेतर द्वंद्व समास यामध्ये येणारे शब्द आहेत आई वडील, विटीदांडू, स्त्री पुरुष. आणि समाहार द्वंद्व समास यामध्ये येणारे शब्द आहेत केर कचरा, भाजीपाला, चहापाणी. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचे उत्तर लिहिता येते. त्यानंतर सातवी कृती आहे स्वमत आणि स्वमतमध्ये पहिला प्रश्न आहे अ, पुस्तकाशी मैत्री करण्याचे फायदे लिहा. उत्तर, पुस्तकांसारखा मित्र जगात कुणी नाही. पुस्तकांशी मैत्री करणे म्हणजे आपले जीवन समृद्ध करणे. पुस्तके निस्वार्थी असतात. ती आपल्याकडून कोणतीही अपेक्षा करीत नाहीत. जेव्हा हवी असतील तेव्हा ती वाचनासाठी मिळतात. त्यांना आपण कुठेही आपल्याबरोबर नेऊ शकतो. ते कोणतीही तक्रार करीत नाहीत किंवा हट्ट धरत नाहीत. पुस्तकांमुळे आपल्याला ज्ञान व माहिती मिळते. पुस्तकांमुळे आपले मनोरंजन होते. पुस्तके आपल्याला चांगली शिकवण देतात. देशोदेशीची सफर घडवून आणतात. पुस्तकांमुळे आपल्या जीवनात आनंद येतो. पुस्तकांमुळे आपल्यावर चांगले संस्कार होऊन आपले जीवन समृद्ध व सुखकर होते. म्हणून पुस्तकांशी घट्ट व अतूट मैत्री करावी. स्वमतमध्ये दुसरा प्रश्न आहे आ, तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एका साहित्य प्रकाराची वैशिष्ट्ये तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मला कादंबरी हा साहित्य प्रकार खूप आवडतो. कादंबरी म्हणजे एक मोठी कथाच असते. त्यात अनेक घटना व प्रसंग यांची मांडणी असते. कादंबरीचा विस्तार मोठा असतो. त्यात मोठ्या काळाचा पट विणलेला असतो. भूतकाळ, वर्तमानकाळ व भविष्यकाळ या तीनही काळांची साखळी जोडलेली असते. अनेक व्यक्तिरेखा त्यात चितारलेल्या असतात. अनेक स्वभावांच्या माणसांची मते त्यात दिसून येतात. प्रसंगानुरूप वेगवेगळ्या स्थळांची सविस्तर वर्णने कादंबरीत केलेली असतात. कादंबरीत अनेक विषय हाताळलेले असतात. शैलीदार भाषा आढळते. गंभीर व विनोदी प्रसंग रेखाटलेले असतात. लेखकाचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कादंबरीत व्यक्त झालेला असतो. चांगल्या कादंबरीमध्ये संपूर्ण जीवनाचे दर्शन होते आणि आपली समाजाकडे पाहण्याची दृष्टी समृद्ध होते.
या सर्व कारणामुळे मला कादंबरी हा साहित्य प्रकार आवडतो. जर तुम्हाला यापेक्षा कथा, कविता, प्रवासवर्णन आवडत असेल आणि तुम्ही त्याची वैशिष्ट्ये लिहिली तरी चालतील. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे ई, उत्तम लेखक होण्यासाठी उत्तम वाचक होणे आवश्यक असते, याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. उत्तर, वेगवेगळ्या प्रसिद्ध लेखकांनी वेगवेगळे वाङ्मय प्रकार म्हणजेच साहित्य प्रकार समर्थपणे हाताळले आहेत. त्यात त्यांनी अनुभव कथन स्वतःच्या शब्दात केले आहे. आपल्याला उत्तम लेखन आपल्याला उत्तम लेखक व्हायचे असेल तर उत्तम पुस्तके वाचणे गरजेचे आहे. प्रत्येक प्रकारातील पुस्तकांचे सखोल वाचन करायला हवे. प्रत्येक प्रकारातील प्रत्येक पुस्तक कसे निर्माण झाले हे समजून घेणे आवश्यक आहे. आपली आवड लक्षात घेऊन ती ती उत्तम पुस्तके वाचून त्यांचे मनन चिंतन करणे गरजेचे आहे. वाचल्यामुळे मन समृद्ध व विशाल होते. उत्तम वाचनामुळे आपण लेखक व्हावे असे वाटते आणि त्या दिशेने आपले लेखन विकसित होऊ शकते. म्हणून उत्तम लेखक होण्यासाठी उत्तम वाचक होणे आवश्यक असते. त्यातून आपल्याला स्वतःच्या लेखनाची प्रेरणा मिळते. चौथा प्रश्न आहे ई, तुम्हाला आवडलेल्या पुस्तकाबाबत खालील मुद्द्यांचा विचार करून माहिती मिळवा. मुद्दे आहेत पुस्तकाचे नाव, लेखक, साहित्य प्रकार, वर्ण्य विषय, मध्यवर्ती कल्पना, पुस्तकातून मिळणारा संदेश, मूल्य, सामाजिक महत्त्व, आवडण्याची कारणे. उत्तर, मला आवडणारे पुस्तक आहे. पुस्तकाचे नाव श्यामची आई, लेखक साने गुरुजी, साहित्य प्रकार कादंबरी, वर्ण्य विषय श्यामवर बालपणात त्याच्या आईने केलेले चांगले संस्कार, मध्यवर्ती कल्पना श्यामच्या आईने श्यामचे आयुष्य कसे समृद्ध केले याची कहाणी, पुस्तकातून मिळणारा संदेश, चांगला माणूस होण्यासाठी कोणते संस्कार व गुण अंगी रुजवावेत यांची शिकवण मिळते. मूल्य शिक्षणाचे, संस्काराचे, व्यवहारज्ञानाचे व व्यक्तिमत्व विकासाचे मूल्य, सामाजिक महत्त्व, सामाजिक बांधिलकी कशी जोपासावी व मानवतावाद हाच खरा धर्म ही तत्त्वे लक्षात येतात. स्वातंत्र्य, समता व बंधुत्व यांची जाणीव होते. आणि त्यानंतर आहे आवडण्याची कारणे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. श्यामवर त्याच्या आईने ममतेने संस्कार करून श्यामचे मानवतावादी व्यक्तिमत्व घडवले. श्यामच्या आईचा व श्यामचा आदर्श प्रत्येकाने घ्यावा ही शिकवण ही कादंबरी देते. म्हणून जनमानसात ती प्रिय आहे.
अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व कृतींचा आपण अभ्यास केला आहे. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, साहित्य प्रकार व त्यांची वैशिष्ट्ये याबाबत आंतरजालावरून माहिती मिळवा. पहिले साहित्य प्रकारामध्ये कोणकोणते प्रकार येतात ते बघा, जसे की कथा, कादंबरी, कविता, नाटक, चरित्र, आत्मचरित्र, प्रवास वर्णन. यामध्ये आपण पहिले कथेची वैशिष्ट्ये बघूया. कथेची सुरुवात ही आकर्षक असते आणि शेवट हे परिणामकारक असतो, म्हणून कथा ही आपल्याला आवडत असते. त्यानंतर आपण कवितेची वैशिष्ट्ये लिहूया. कवितेची वैशिष्ट्ये आहेत आटोपशीर छोटे रूप असते, मोजक्या शब्दात मोठा आशय व्यक्त करणे शक्य होते, शब्दरचना अर्थपूर्ण व चपखल असते, कल्पनांचा सुंदर आविष्कार असतो, वाक्याच्या शेवटी यमक शब्द असतात, त्यामुळे आपल्याला कविता आवडते. ही आहेत कवितेची वैशिष्ट्ये. त्यानंतर आपण नाटकाची वैशिष्ट्ये लिहूया. त्यामध्ये नाटकामध्ये पात्ररचना भरपूर असते, चुरचुरीत संवाद असतात, नाट्यमय घटनांची मांडणी असते आणि अतिशय सुंदर सादरीकरण केलेले असते. ही आहेत नाटकाची वैशिष्ट्ये. त्यानंतर आहे प्रवास वर्णनाची वैशिष्ट्ये. प्रेक्षणीय स्थळांची रोचक, मुद्देसूद व जशीच्या तशी माहिती वाचकापर्यंत पोचवणे. ही माहिती कंटाळवाणी, रटाळ न होऊ देता रंजक पद्धतीने मनोवेधक भाषेत मांडणे. स्थळाच्या माहितीबरोबरच स्वानुभव, भावना, निसर्गसौंदर्य, व्यक्तिविशेष यांची सुरेख मांडणी असते. तिकिटाविना, व्हिसाविना, बस वा विमानाविना सर्व ठिकाणांना प्रवास वर्णनातून भेट देता येते. ही आहेत प्रवास वर्णनाची वैशिष्ट्ये. अशा प्रकारे आपल्याला साहित्य प्रकार व त्यांची थोडक्यात वैशिष्ट्ये लिहिता येतात. तुम्हाला जर अजून जास्त माहिती पाहिजे असेल तर आपल्याला इंटरनेटवरून मिळू शकते. उपक्रमामध्ये दुसरा प्रश्न आहे, साहित्य प्रकारानुसार अन्य लेखकांची नावे व त्यांच्या साहित्यकृतींची नावे आंतरजालावरून शोधून लिहा. आता पहिले आहे कथा. तर काही कथाकार यांची नावे आपण या ठिकाणी लिहूया. ती आहेत य गो जोशी, वि स खांडेकर, विभावरी शिरूरकर, व्यंकटेश माडगुळकर, व पु काळे, शंकर पाटील, अण्णाभाऊ साठे, बापूराव बागुल, दमा मिरासदार. दुसरा साहित्याचा प्रकार आहे कादंबरी आणि काही कादंबरीकारांची नावे आहेत. वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त आहे.
त्यानंतरचा साहित्य प्रकार आहे कवी. तर काही कवी किंवा कवयित्रींची नावे या ठिकाणी आपण लिहूया. ती आहेत केशवसूत, बालकवी, कुसुमाग्रज, बाब बोरकर, बासी मर्ढेकर, शांता शेळके, इंदिरा संत, सुरेश भट, नामदेव ढसाळ, नारायण सुर्वे. त्यानंतरचा साहित्य प्रकार आहे नाटक आणि नाटककारांची नावे आहेत गोविंद बल्लाळ देवल, श्रीपाद कोल्हाटकर, राम गणेश गडकरी, पु ल देशपांडे, वसंत कानेटकर, मधुसूदन कालेलकर, प्र के अत्रे. त्यानंतरचा साहित्य प्रकार आहे चरित्र आणि चरित्रकारांची नावे आहेत बाबासाहेब पुरंदरे, धनंजय गाडगीळ, बा ध गे खेर, रणजित देसाई. त्यानंतरचा साहित्य प्रकार आहे आत्मचरित्रकार आणि आत्मचरित्रकारांची त्यानंतरचा साहित्य प्रकार आहे आत्मचरित्र आणि आत्मचरित्रकारांची नावे आहेत स्वातंत्र्यवीर सावरकर, सुनीता देशपांडे, माधवी देसाई, डॉक्टर जयंत नारळीकर, डॉक्टर प्रकाश आमटे, मल्लिका अमर शेख, दया पवार, विश्राम बेडेकर, लक्ष्मण गायकवाड. आणि त्यानंतरचा शेवटचा साहित्य प्रकार आहे प्रवास वर्णन आणि प्रवास वर्णनकारांची नावे आहेत गंगाधर गाडगीळ, रा भी जोशी, पु ल देशपांडे, रमेश मंत्री, मीना प्रभू. अशा प्रकारे आपण साहित्य प्रकारानुसार त्या साहित्य प्रकाराचे लेखक कोणते लेखक करतात त्याची थोडक्यात माहिती घेतली आहे आणि उपक्रमामध्ये दिलेल्या दोन्ही प्रश्नांचा अभ्यास केला आहे. अशा प्रकारे वर्ग दहावी विषय मराठी अक्षरभारती पाठ दहावा रंगसाहित्याचे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय आपण कृतीच्या माध्यमातून अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक अभ्यासला आहे, उपक्रम अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.